मी रेपे नवनाथ, gramonnattiमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण सोंडी या ठिकाणी आहोत. या ठिकाणी अहिल्याबाई जे अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्त भाजपच्या वतीने अ, जोरदार तयारी केली आहे. पण मुळात असे काही प्रश्न पडतात की भाजपला अचानक तीनशे वर्षानंतर अहिल्याबाई होळकर यांची आठवण का झाली असावी? याबद्दल आपण या ठिकाणी बहुजन मुक्ती पार्टीचे माढा तालुक्याचे अध्यक्ष महेंद्रजी सोनवणे आहेत, त्या ठिकाणी आपण त्यांची चर्चा करणार आहोत. अ, नमस्कार.
जय जिजाऊ, जय भीम, जय मल्हार.
हां. अ, या या ठिकाणी भाजपच्या वतीने अ, अहिल्याबाई होळकर यांच्या त्रिशताब्दी वर्ष अ, जयंतीनिमित्त मोठ्या प्रमाणात असं त- तयारी केलेली आहे. नेमकं भाजपला तीनशे वर्षानंतर अहिल्याबाई होळकर यांच्या यांची आठवण कशी काय झाली असावी, काय उद्देश असे- असेल त्यामागचा?
त्यामागचा उद्देश असा आहे की आता स्थानिक स्वराज्याचं अ, अ, निवडणुका लागत आहेत. त्या निवडणुकीसाठी अ, त्यांना ओबीसीचा वापर करून परत त्यांना स्थानिक स्वराज्य म्हणजे अ, त्यांचं प्राबल्य निर्माण करायचं आहे. त्यामुळं भाजप सरकारने हा डाव खेळलेला आहे.
तत्कालीन अ, अहिल्याबाईंच्या काळात तत्कालीन जी मनुवादी व्यवस्था होती, ज्या मनुवादी व्यवस्थेनं अहिल्याबाईंना अतोनात त्रास दिला, त्याच म मनुवादी व्यवस्थेचे सध्याचे सरकारमधील जे हस्तक आहे, दलाल आहेत, ते आज मोठ्या प्रमाणात अ, अहिल्याबाई होळकर यांची जयंती साध्य करू पाहत आहेत. हे धनगर समाज बांधवांना का समजत नसेल?
ते अ, अज्ञान आहे त्यांचं. त्यांनी अ, अहिल्याबाई होळकर यांचे विचार आत्मसात करायला पाहिजेत आणि ते विचार आत्मसात करण्यासाठी त्यांनी मोरया क्रांती अ, संघ या संघाशी जोडलं पाहिजे. आपण पूर्ण मोरया क्रांती संघाच्या माध्यमातून अ, वामन मेश्राम साहेब हे पूर्ण देशभर अहिल्याबाई होळकर यांचे विचार अ, समाजात पेरत आहेत. त्या विचाराला घाबरून ही मनुवादी व्यवस्था आहे ती अहिल्याबाई होळकरांचं अ, दैवीकरण करत आहे.
अ, ज्या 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 वेळेस महापुरुषांची बदनामी होते त्या त्यावेळेस ती म बन मन ते मन जी बदनामी करतात ते नेमके मनुवादीच असतात. नेमकं अ, शिवजयंती असेल किंवा भीमजयंती असेल किंवा इतर महात्मा फुलेंची जयंती असेल, त्यावेळी हे मनुवादी व्यवस्थेतली जे दलाल आहेत, जे व्यवस्थेतले जे दलाल आहेत, ते नेमकं बनाव करतात असं म्हणता येईल का?
हो, ते अ, कुठल्याही महापुरुषाची अ, जयंती असेल त्यावेळेस अ, त्यांचं अ, उदात्तीकरण करणे, त्यांना त्यांचं ब्राह्मणीकरण करणे आणि त्या व्यवस्थेला ते अ, दाखवून देणे की अहिल्याबाई होळकरांचं जे दैवीकरण आता चालू आहे ते एक हे उदाहरणच आहे. हे जे मनुवादी सरकार आहे ते मनुवादी सरकार अहिल्याबाईंचं अ, दैवीकरण करत आहे. पण अहिल्याबाई होळकर ह्या अ, बारा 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 बलुतेदार अठरा पगड जातीच्या राजमात्या होत्या आणि त्या आहेत.
अ, धनगर समाजातील जे ओबीसीचे नेते असं लोक समजतात ते पडळकर. पडळकर म्हणतात की अहिल्याबाई ह्या देवी आहेत, म्हणजे त्यांना देवत्व बहाल करू पाहत आहेत. त्या धनगर समाजाला काय सांगू शकाल त्यावर?
अ, अहिल्याबाई होळकर ह्या अ, दैववादी नाही, त्या अ, राष्ट्रमाता आहेत आणि हे सगळं धनगर बांधवांनी त्यांचं अ, त्यांना अ, त्याचं साहित्य वाचलं पाहिजे आणि ते साहित्य वाचून त्यांना समजून घेतलं पाहिजे की ते दैववादी नाहीत ते.
अ, आत्ताच नुकतेच एक काल एक सोशल मीडियावरती अहिल्याबाईंच्या संदर्भात एक आरती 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 म्हटलं म्हणजे देवत्व बहाल झालं. त्या आरतीमध्ये समर्थाचा उल्लेख करून समर्थांना देखील, म्हणजे समर्थ म्हणजे जे अ, ब्राह्मणांचे वर्चस्ववादी आहेत ते, त्यांचं देवत्व बहाल करण्यासाठी त्यांनाच मोठेपणा दाखवण्यात आला आहे. त्याविषयी काय सांगू?
ते षडयंत्र आहे त्यांचं. ते अ, अहिल्याबाई होळकरांना आणि स्वामी समर्थांना एका रांगेत बसवून त्यांना दैवीकरण करू पाहत आहेत. ही मनुवादी व्यवस्था आहे, ते ते चुकीचं आहे, त्यांचं ते षडयंत्र आहे. ते षडयंत्र बहुजन समाज हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही.
बहुजन समाज आणि धनगर समाज बांधवांना काय आव्हान कराल?
अ, धनगर समाज आणि बहु अ, बहुजन समाजाला मी एक आवाहन करेन की अ, अहिल्याबाई होळकर ह्या राष्ट्रमाता राज्यमाता होत्या. त्यांचा अ, साहित्य वाचावं आणि साहित्य वाचून त्यांचं जे राज्य करण्याचं अ, सामर्थ्य होतं अ, ते आत्मसात करून त्यांना अ, अभिवादन करावं.
अशा प्रकारे महेंद्र सोनवणे यांनी भाजपच्या वतीने जी अ, अहिल्याबाई होळकर यांच्या जयंती करण्याचा जो बनावट घाट घातलेला आहे त्यावरती अ, आपली प्रतिक्रिया देऊन बहुजन समाजासह धनगर बांधवांनी वाचन करण्याचं आवाहन केलं आहे.